तर ह्या पा हा एक पोहा अर्धा किलो आहे. तर मी चिवडा बनवत आहे आता. आणि हे मुरमुरे आहे. आणि ह्या पोहा पहा, ह्या पोहाले हे पोहाले झाले दोन महिन्यापासून आणून ठेवला. तर बनव चिवडा बनव चिवडा बनवलाच नाही चिवडा. तर आणि ह्या पोहा दोन वर्षापासून आणून ठेवला आहे. बनव चिवडा बनव चिवडा बनवलाच नाही चिवडा, टाईमच नाही ॲडजस्ट झाला. तर आता ह्या दोन वर्षापासूनचा चिवडा पोहा आहे, ह्या काही बनवत नाही आता, ह्या तसाच राहू देतो, गाईले वगैरे देईन. आणि ह्या पोहा आता चिवडा बनवतो मस्त आपला महाराष्ट्रीयन तडक्याचा चिवडा. तर मी चिवड्यासाठी हे कांदे असे कापून घेतले. कांदे तर मस्त चिवड्यासाठी तर वाढून घ्या लागते, पण आता मी अर्जंट तात्काळ बनवून राहिली म्हणून मी आता काही वाढवत नाही, असे कापत घेतले. आणि हे मिरची. तर मी आता चिवडा बनवतो. लोखंडाच्या कढईत मी तेल घेतलं, यात आता हळद टाकते. आणि हा पोहा आहे चिवड्याचा पोहा. खूप दिवसानंतर मी चिवडा बनवत आहे, तर थोडंसं भुलल्यासारखं वाटते, पण मी अंदाजे अंदाजे बनवते. हळद, तेल, हळद मध्ये मी हे पोहा टाकून दिला आणि पोहा चांगला कुरकुरीत होतपर्यंत मस्त भाजून घेतो आता. आणि हळद याच्यासाठी टाकली, कलर चांगला आला पाहिजे पिवळा अगोदरच भाजतानाच, नाही तर आपण कांद्यातही टाकू शकतो. आता पाहू आता कसा काय बनते चिवडा. खूप दिवसानंतर बनवत आहे मी, आज कामं झाले लवकर म्हणून. तर चला मग मी बनवून घेतो पुरा चिवडा आता. तानिया शाळेतून आली आणि शाळेत पास्ता नाही खाल्ला होता का आज? नाश्त्यामध्ये नेला होता. अं, काय राहते सकाळचा, सकाळच्या नाश्त्याला काय म्हणते इंग्रजीमध्ये, इंग्रजीमध्ये
ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट मध्ये आज तानियानं ना रोनीनं नेला होता पास्ता. मग शाळेत नाही खाल्ला काय?
खाल्ला,
मग घरी येऊन काऊन खाऊन राहिली? घरी येऊन कशी खाऊन राहिली तू?
क्योंकि लंच पटकन होऊन गेला होता तर राहून गेला.
पुरा नाही खाल्लं ते. हा, आता खाऊन राहिली सकाळी.
फटफट फटफट खाले.
सकाळी म्हणता घरी येऊन खाऊन राहिली.
और, और दोस्तों, मेरी टी शर्ट नहीं मिल रही थी स्कूल की, तो मैंने ये पहन ली, सिर्फ जैकेट पहन ली उसके ऊपर.
हम्म हम्म.
मैंने कुछ बोला?
आता संध्याकाळचा टाइम झाला आणि मी अकरा वाजताच बनवायला लागली होती हे चिवडा. चिवडा बनवता बनवता बाबू उठला होता, माझ्या बहिणीचाच फोन होता, तर बोलून घेतलं.
फोन आला कोणाचा तरी.
मग व्हिडिओ करायचाच राहून गेला होता इथं. मॅगी बनवली याच्यासाठी लेकरासाठी आणि मग चहा पण बनवला होता. तर अकरा वाजता मी पोहा बनवायला लागली, तर म्हटलं सेव पण बनवते, म्हटलं शक्करपाळे बनवते, पण बाबू उठून गेला तर मग काहीच झालं नाही. तर मग उंदा सीधा करून हे बनवून घेतला होता चिवडा. हा पहा असा चिवडा मी बनवला, मस्त छान टेस्टी बनला, साधा सुधाच बनवला, मस्त असा चिवडा बनवला. आणि इकडे बाबू खेळते मस्त, आज खेळून राहिला, आज काय रोजच खेळते. बाबू हाय म्हण सर्वांना, हाय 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 बोल बोल ना, हाय. हा करते, हा हाय करते बाबू. तर आता बाबू खेळते तोपर्यंत मी आता इकडे भांडे कुंडे हाय घासाचे, भांडे कुंडे घासून घेते. तिकडे मी दिसते तेव्हा, तर हे भांडे कुंडे घासून घेते आता मी. हा मस्त, काही त्रास नाही, मस्त आपला आपला खेळत राहतो. आणि लोक म्हणते म्हणत होते फालतूच आणलं, फालतूच आला, फालतूच आला बाबू. कोणी बा कोणी फालतूच येत असते का? काही ना काही कारणच राहते ना. ह्या धर्तीवर जेवढे जेवढे काही आहे ना बारीक सुरीक, ह्या धर्तीवर बारीक सुरीक जीव बी काही कारणानिमित्तच आहे, बिनकारण कोणी नाही. आपल्या घरात जे छिपकल्या राहते, झुरळ राहते, मुंग्या माकोडे, जे काही धर्तीवर जीवजंतू आहे कोणीच बिनकामाचं नाही. सर्वांना काही ना काही कारण आहे तेव्हाच इथं आहे. माया बाबू आला तर त्याचं पण काही कारणच आहे, कारण फालतू नाही आलाय. कोणीतरी असं म्हटलं, मी सांगतो तुम्हाला कोण म्हटलं तर. काल मी म्हटलं होतं ना की कोणतीच जीव जंतू आपल्या धर्तीवर जे आहे फालतू नाही आहे, माहीत आहे, फालतू काहीच नाही आहे. तर माया बाबू, माझा बाबू कसा फालतू राहणार आहे? हं? एवढा चांगला क्यूट हे पा, कसा मस्त झोपला, हा असा झोपला मस्त एकाच्या, उठ मग रातभर नाही झोपशील. हा तर जेव्हा पोटात होता तेव्हापासून तिसरं कशाला तिसरं कशाला चालू होतं, मी खूप बोलली. तर ठीक आहे, आता एवढा चांगला बाबू आहे त्याला येवाच होता, तर तो आला. आणि काल म्हणजे खूप दिवसापासून कधीच फोन केला नाही त्या मावशीनं, माझी सख्खी मावशी, त्या मावशी कधीच फोन करून केला नाही, कधी बोलली नाही. आणि त्या दिवशी माझी बहीण वगैरे तिथं गेली होती, तर मी थोडंसं फोनवर बोलली. तर म्हटलं डायरेक्ट कशी म्हणते का फालतूच आला म्हणते तुझ्या बाबू, तुझा बाबू म्हणते काय फालतूच आणली म्हणते. म्हटलं असं थोडी राहते म्हटलं मावशी, फालतूच थोडी म्हटलं. तर त्याला येवाचं होतं, त्याचं अनपाणी इथं होतं म्हणून आला तो, फालतू थोडी राहते काही बी. तर <laughs> फालतू झाला बाबू, आद्यांश बाबू फालतू झाला. तर अशी गोष्ट आहे. मग फालतू काही चीज राहत नाही, नाही काय? तर कोणीच फालतू राहत नाही, सगळे कोणत्या कोणत्या कारणानिमित्त सगळे राहते. आपले व्हिडिओ पाहते, कमेंट करते. सुमित सुमित दादा तुम्ही सांगा की हे गोष्ट कितपत खरी आहे आणि कितपत खोटी आहे, माझा बाबू फालतू आहे <laughs> असं तसं सांगा तुम्ही, नाही का? आणि बाकी अजून कोणाला काही वाटत असेल तर तुम्ही सांगा की फालतू आहे काय, फालतू कोण आहे म्हणून. आणि एक गोष्ट आहे, कोणी काही म्हटलं ना मला राग येत नाही, बिलकुल पण मला राग येत नाही, कोणत्याही गोष्टीचा मला राग येत नाही. मी थोड्या वेळाला असं वाटते मला, पण मी विसरून जाते, कोणत्याच गोष्टीचा मला राग येत नाही. म्हटलं तर म्हटलं. आणि शॉर्ट व्हिडिओ टाकला ना मी, एक शॉर्ट व्हिडिओ माझा नाही का व्हायरल गेला, त्याच्यामध्ये दोन लाख असे काही व्ह्यूज आले आहे त्या व्हिडिओमध्ये. कोणता व्हिडिओ आहे तो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला, तुम्हारा बेटा कैसा आहे, तर असं आहे काही, तर तो मी व्हिडिओ याचा टाकला तर <laughs> त्याच्यामध्ये बी दोन तीन कमेंट असे आल्या, तुम्हारा बेटा कलवा है, मेरा बेटा कलवा है. हा ठीक आहे, मेरा बेटा है कलवा आहे, कलवा काय झालं मग आहे तर, पण किती सुंदर दिसतं, क्यूट दिसतं. हा थोडासा सावडा आहे पण क्यूट आहे, या दोघांपेक्षा थोडा सावडा आहे. पण आपले लेकरं आपल्याला सावडे राहणार तर डांबरासारखे काळे राहो, आपले लेकरं आपल्याला प्यारेच राहते, लाडाचेच राहते, कसंही राहो ते नाही का, स्वतःचं स्वतःला लाडाचंच राहते. आणि आता पण घ्या, आता दोन महिन्याचा पुरा झाला बाबू, आता आद्यांश बाबू आपला दोन महिन्याचा पूर्ण झाला. तर त्याचे मी काही फोटोशूट वगैरे केले, साधं सुद्धाच केलं, जसं मला जमलं तसं मी केलं साधं सुद्धा. उठ ना बाबू, पाय ना. तर मस्त असे मी काही फोटो आता समोर जोडते, तर सांगा मग आपला बाबू कसा दिसते.
उठना
आता दोन महिन्याचा पूर्ण झाला, तीन महिन्याचा होईल ना तर अजून आपण फोटोशूट चांगले करू मस्त त्याचे.
आना आना है ना, थे चालना भी लागन, बोलने भी लगेगा.
हा एक वर्षाचा होईल ना तेव्हा चालेल ना. आता तर लय बोलते, हूं हा अशा गोष्टी सांगते नाही बाबा.
जब एक दिन रात एक दिन
आता झोपूनच राहीन आता, मग रात्री झोपायला थोडासा कट खाते, बदलूनच राहिला आता त्याचा टाइम टेबल.
एक दिन है ना मीना
चला मी काही लक्ष देत नाही आणि माझं काम मी करत राहते, कोणी काही पण बोलो, आता जसे ज्याचे विचार तसं तो बोलते नाही का, आपल्या विचारानुसारच बोलणार आहे ना कोणी पण.
और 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 एक दिन है ना, रात में जब मैं ऐसे लेटी थी और ये भी छोटा सा लेटा था बाबू, एक महीने का हुआ था, तो तो मैंने बोला बाबू, तो इसने बोला हाँ. फिर और फिर और फिर बोला क्या?
हा बोलते बोलते थोडं थोडं. हम्म. तर लक्ष द्यावाचं नाही, कोणी काही बोलो. आता दहा लोक असले, दहा लोकातून कोणी सारखं बोलत नाही, हे मला पण माहीत आहे. पण चला बा तुमच्यासोबत शेअर करून टाकावं गोष्ट, म्हणून मी शेअर केली. जस्ट शेअरिंग शेअर केली. शेअर केलं म्हणजे काय बरं वाटते, म्हणून मी शेअर केली फक्त गोष्ट, नाही तर वाईट वगैरे मला का कशाचं वाटत नाही.
पा बाबू आता वन वन बनतो ना दो वन होऊन गेला.
हां
हे पा किती कसं पाहतो. याच्यासाठी आम्ही ना नवे नवे
अलग अलग आहे, दूर राह ना, बोलून थोडी राहिली. हस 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 हस, हसा रे हसा, हसा रे हसा, हसा रे हसा, हसा रे हसा,
हस ना रे बाबू, हस ना. हस.
हसणं हसणं रे जराच्या, हसणं रे जराच्या, हसणं रे बाबा, हसणं रे बाबा बाबा, काय सिरियस आहे.